एकरांचं मैदान पार पडलं आणि जे सोन्या 50-50 केसरीचं मागच्या वेळेस मैदान झालेलं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे कार्तिक आज पुन्हा एकदा त्याने प्रथम क्रमांक पटकवलाय आणि सोबत पाहला वारलीचा हरणे. दादा नमस्कार, काय आनंद आहे, सलग लागोपाठ दोन मैदान प्रथम क्रमांक.
नमस्ते. आता काय सांगायचं, आनंद म्हणजे का असा ह्याच्यात हे झाले का झाले आम्हाला गगनात मावण असं झालंय.
हा, बर. एक गाव सांगा तुमचं कुठलं आहे, कसं काय?
विसापूर, आमचं गाव विसापूरचं.
बर. त्या दिवशी बकासूर सोबत पाहिलेला, त्या दिवशी मी बाईट घेतलेली तुमची, पण गावात गेल्यानंतर काय काय चर्चा झाली दादा?
गावात गेल्या काय चर्चा, जोपर्यंत बैल पळत नव्हता तोपर्यंत कोणालाच माहित नव्हतं. जोपर्यंत जेव्हा पळाला तेव्हा सगळ्यांना हे झालं.
बर. एक म्हणतात ना, एक दावणीला 100% काहीतरी मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलेलं म्हणावं लागेल संपूर्ण टीमनं.
हो
सातत्यानं पळणारा नंदी सापडलाय म्हणावं लागेल.
हो बरं.
काय सांगाल त्याविषयी, कार्तिक विषयी काय सांगाल?
आता काय ते हीच हीच म्हणावं लागेल, देवाची म्हणजे कृपाच म्हणायला लागेल आमच्यावरती. जशी
बर. हा,
देवाचं म्हणजे आमच्यावरती एक हीच करावं लागेल असं, काय म्हणायचं, हा दृष्टी आहे म्हणजे हीच एक प्रकारे.
एक कृपादृष्टी म्हणावं लागेल. बर. एक मी बॅनर पण पाहतोय, हिंद केसरी शॉटगन पब्लिकचा बादशाह कार्तिक. मला वाटतंय मागच्या वेळेस नव्हता बॅनर हा.
नव्हता नव्हता.
हा,
जेव्हा बकासूरबर पळालो त्याच वेळेस हे केलेलं आहे का बॅनर.
बर बर बर. आजचं नियोजन कसं करण्यात आलेलं? मला वाटतंय जास्त पळत नाही हिंद केसरी आपला केसरीचा मानकरी हरण्या आज पाहिला कार्तिक सोबत.
ती आपलं सगळ्या टीमनेच केलेलं हे नियोजन.
बर. मी पाहतोय की टॉपचे पैरे करताय आता सर्व म्हणजे तरी दादा टॉपचा पायरा करण्यात आलेला, कशा पद्धतीने नियोजन झालेलं आजचं?
सोडलं पाहिजे ना नियोजन हे काय आपलं सर्व टीमनेच मिळून केलेलं.
हा,
आणि आपलं सोमनाथ दादा आहेत ना कडबाचे, त्यांना एक फोन करून आपलं हे केलेलं, त्यांनी आपलं एका शब्दावरती हे केलं.
बर बर. एवढा जबरदस्त बैल आहेत, म्हणजे बकासूर झालं, परत हरण्या झाला, म्हणजे त्यांच्यासोबत टिकून पळणं अवघड आहे. त्याविषयी काय सांगाल? आणि कार्तिक ते एवढ्या कमी वयामध्ये शक्य करतो म्हणावं लागेल.
कुठंतरीच आपलं त्याचं ही म्हणायला लागेल पळण्याचं, म्हणजे भाग्यच म्हणायला लागेल त्याचंच आम्हाला तो ही देतोय.
हा, म्हणजे तेवढाच जेवढं तुम्ही प्रेम दाखवताय जास्तीत जास्त तेवढा प्रतिसाद तो देतोय.
हा देतोय.
बर. मागणी झाली का हो दादा?
मागणी केली पण आमचं हीच नाही ना, म्हणजे घरच्यांचीच इच्छा नाही की आपलं द्यायचाच नाही म्हणतात.
हा, बर. भरपूर असे भरपूर कॉल येऊन गेले असतील.
गेलेत गेले
समोरून कॉल किती येतात पायऱ्याला आता?
कॉल भरपूर येतात, पण कसं होतंय सगळ्यांना आता आपलं संयम राखायला लागतोय, संयम ठेवायला लागतोय आणि सगळ्यांना सांगावं लागतंय ना, देतो देतो का हे करा तो.
बर बर. आज कशी पाहिली गट सेमी फायनलला जोडी कसं काय?
काय आता प्रत्येक टायमिंगला पळते त्याच्यापेक्षा वाईज आज वाईज वेगळंच काहीतरी हे जाणवलं.
बर बर. आज खुश आहात संपूर्ण टीम?
सर
पाऊस येतोय मित्रांनो, पण एक जबरदस्त पाहायला म्हणावं लागेल जोडी आणि शुभेच्छा राहतील. आता केव्हा दिसेल आम्हाला कार्तिक?
आता काय पुढचं मैदान एक 10-15 दिवसांनी आम्ही आपलं गॅपवरतीच काढतो, असं काही लगेच हे नाही.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.